जणांचा जीव घेईल.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, शेक इफेक्ट्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता सर्वात पहिले तुम्ही काय करायचं, जे काही आपलं सुपर VPN आहे तर याला इथून कनेक्ट करायचे, सिंगापूर सर्व्हर तुम्ही सिलेक्ट करायचे. ठीक आहे. नंतर जे काही आपले CapCut Pro आहे त्याला ओपन करायचे, न्यू व्हिडिओवरती क्लिक करायचे. नंतर इथून तुम्ही फोटोमध्ये जाऊन तुम्ही तुमचा कोणता एक फोटो सिलेक्ट करून HDवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे फोटोला. जर तुमच्याकडे CapCut Pro नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे. ठीक आहे. आणि आता त्यानंतर हा जो काही फोटो घेतलेला आहे तर याची जी काही लेअर आहे तर तिला अशा प्रकारे 20-30 सेकंदापर्यंत वाढून घ्या. परत सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओमध्ये यायचे आणि इथून आधी तुम्ही वरून आपल्या जीपलचा फोल्डर सिलेक्ट करायचे तर तुम्हाला 15 सेकंदाचा बीटमार्क आणि आयडिओचा व्हिडिओ भेटून जाईल. तर इथून याला ॲड करून घ्यायचे. ठीक आहे. अशा प्रकारे हा इथं आपला व्हिडिओ आलेला आहे. नंतर थोडं थोडं पुढे जायचे. ठीक आहे. आता जसे की इथं बीट 1 नाव थांबी दिसेल बघू शकता. ठीक आहे. तर इथं थांबायचं, वरचं मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. परत पुढे यायचे, जिथं बीट 2 नाव दिसत दिसेल तर इथं पुढे यायचे, वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे बीट जे काही ज्या ठिकाणी तुम्हाला बीट नाव दिसतील त्या ठिकाणी थांबायचे. नंतर तुम्ही तुमचा फोटो अशा प्रकारे पटापट तुम्ही स्प्लिट करत चालायचे शेवटीपर्यंत. ठीक आहे. तर मी फटाफट आधी फोटो स्प्लिट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो टोटल आता 10पर्यंत आपले बीट होते. तर इथंपर्यंत मी फोटो स्प्लिट केलेले आहे. नंतर ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओच्या शेवटी यायची, मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून जो काही एक्स्ट्रा उरलेला पार्ट असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन यांना स्क्रॉल करून तुम्ही पुढे यायचे. इथं तुम्हाला एक्स्ट्रा आयडिओ नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर या व्हिडिओवरचा आयडिओ खाली येऊन लागेल. नंतर इथून ओव्हरलेमध्ये जाऊन तुम्ही हा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ डिलीट करून टाकायचे. त्यानंतर आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे फोटोला. ठीक आहे. आता नीट लक्ष देऊन तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे. आता एकदम सुरुवातीला यायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि थोडंसं थांबायचे. नंतर इथं तुम्ही ट्रेंडिंगमध्येच तुम्ही थोडंसं खाली यायचे. ठीक आहे. अशा प्रकारे खाली यायचे चालायचे आणि जो मी तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट सांगणार आहे ते तर तुम्ही तो घ्यायचे. ठीक आहे. थोडंसं खाली यायचे. ठीक आहे.
तर इथं जे काही इफेक्ट्स आहे तर ते मागे पुढे होत राहतं. तर इथं बघू शकता, इथं खालीच बघू शकता फ्रँटिक शॉट नावाचा इथं 4 नंबरला व्हिडिओ इफेक्ट आहे, तर तुम्ही हा घ्यायचे, ठीक आहे. फ्रँटिक शॉट नावाचा जर व्हिडिओ इफेक्ट सापडत नसेल तुम्हाला तर वरती इथं तुम्हाला सर्च आयकन दिसेल तुम्हाला, तर याच्यामध्ये क्लिक करून तुम्ही हे नाव सर्च करायचे, त्यानंतर हे इफेक्ट्स तुम्हाला सापडून जातील, ठीक आहे. तर पहिल्या फोटोला हा इफेक्ट लावायचे, याची लेअर पहिला फोटो एवढे कमी करायचे, परत सुरुवातीला यायची व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायची, न्यूमध्ये यायची, ठीक आहे. आता न्यूच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर तुम्ही खाली यायचे, खाली तुम्हाला थोडंसं खाली चालायचे तर तुम्हाला क्रॉप फ्रेम नावाचा अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट्स दिसेल, तर इथून घ्यायचे, ओके करायचे, याची लेअर पण तुम्ही या फोटो एवढी कमी करून घ्यायचे, पहिला फोटो एवढी, ठीक आहे. नंतर 2 बोट ठेवून अशा प्रकारे लेअर थोडी झूम करायचे, जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायची, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, न्यूमध्येच राहायचे, ठीक आहे. नंतर थोडंसं अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे खाली यायचे चलायचे आणि इथं बघू शकता म्युझिक प्लेअर 26 नावाचा अशा प्रकारे तुम्हाला एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, तर इथून घ्यायचे आणि याला 2 नंबरचा आणि 3 नंबरचा फोटो लावून घ्यायची आणि याची लेअर तुम्ही कमी करून घ्यायची, ठीक आहे. नंतर पुढच्या 4 नंबरच्या फोटोवरती यायची, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, न्यूमध्ये यायचे, थोडंसं अशा प्रकारे खाली यायचे. इथं तुम्ही काय करायचे, कार्ड अरोरा नावाचा इथून तुम्ही एक व्हिडिओ इफेक्ट शोधायचे, ठीक आहे. इथं कुठंच न्यूमध्ये ते तुम्हाला तो व्हिडिओ इफेक्ट सापडून जाईल, ठीक आहे. थोडंसं खाली यायचं अशा प्रकारे आणि इथं थोडंसं बघू शकता, इथं कार्ड अरोरा नावाचं इथं एक व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून घ्यायचे, ओके करायचे आणि याला 4 नंबर आणि 5 नंबरचा फोटोला लावून घ्यायचे, ठीक आहे. इथं बरोबर लागून गेलेलं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर पुढचा जो काही छोटी लेअरला 6 नंबरचा फोटो याला सोडून द्यायचे. आता डायरेक्ट तुम्ही 7 नंबरच्या फोटोवरती यायचे पुढचा, ठीक आहे. नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर तुम्ही काय करायचे, न्यूमध्ये थांबायचे, न्यूमध्ये आल्यानंतर थोडंसं अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे खाली यायचे चलायचे आणि जो मी तुम्हाला आता व्हिडिओ इफेक्ट सांगणार आहे ते तुम्ही लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे थोडंसं खाली येत चलायचे आणि इथं खाली आल्यानंतर इथं बघू शकता स्प्लिट स्क्रीन कार्ड नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट हा आला, तर लावायचे, ओके करायचे आणि याला इथं अशा प्रकारे आपला या फोटोला लावून घ्यायचे 7 नंबरचा आणि 8 नंबरचा 2 फोटोंना, ठीक आहे. नंतर आता पुढचा जो काही 9 नंबरचा फोटो आहे हा सोडून द्यायचे, शेवटचे जे काही 2 फोटो आहे तर या 10 नंबरच्या फोटोचा सुरुवातीला यायचे परत तुम्ही, ठीक आहे. नंतर परत तुम्ही आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, सॉरी व्हिडिओ इफेक्ट्स नाही, आता बॉडी इफेक्टमध्ये यायचे, ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे. नंतर थोडंसं इथं बघू शकता, इथं 2 नंबरला टोटेम प्लेन नावाचा एक बॉडी इफेक्ट भेटून जाईल, हा तुम्ही काय करायचे शेवटचा 2 फोटोंना लावून घ्यायचे बराबर, ठीक आहे. त्यानंतर आता आपले व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लागून गेलेले, त्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे, त्यासाठी आता जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे.
नंतर थोडंसं इथं कॉम्बोमध्ये यायचे, ठीक आहे. कॉम्बोमध्ये आल्यानंतर थोडंसं खाली यायचे आणि तुम्हाला एक बाउन्सी रस नावाचा इथं बघू शकता कॉम्बोमध्ये हा एक ॲनिमेशन आहे, हा लावून घ्यायचे 2 नंबरचा फोटोला. 3 नंबरचा फोटोवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये यायचे ॲनिमेशनमध्ये येऊन नंतर इथून स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर पुढचा 4 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही रॉक होरिझॉन्टल नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन शोधायचे, लावायचे आणि याची रेस तुम्ही फुल वाढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर ओके करायचे. नंतर पुढच्या 5व्या नंबरचा फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून झूम 1 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे या फोटोला. नंतर परत आता पुढचा जो काही आपला 6 नंबरचा फोटो आहे तर याच्या 6 नंबरचा फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे, थोडंसं खाली यायचे अशा प्रकारे. आणि खाली आल्यानंतर इथं तुम्हाला ड्रॉप डाऊन नावाचं एक ॲनिमेशन भेटून जाईल, हा लावून घ्यायचे 6 नंबरचा फोटोला. परत 7 नंबरचा फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे थोडंसं, ठीक आहे. आणि इथं तुम्ही ट्रेन 1 नावाचा इथून तुम्ही ॲनिमेशन शोधायचे, बघू शकता थोडंसं खाली यायचे अशा प्रकारे. तर इथं थोडंसं खाली इथं बघू शकता ट्रेन 1 नावाचे ॲनिमेशन आहे, ठीक आहे. ट्रेन 1 किंवा ट्रेन 4 लावला तरी चालेल, ठीक आहे. तर तुम्ही ट्रेन 4 लावा, बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. हा छान वाटतंय तर तुम्ही ट्रेन 4 लावायचे, ठीक आहे. नंतर परत तुम्ही आता पुढच्या फोटोवरती यायचे, 8 नंबरचा ॲनिमेशनमध्ये यायचे. नंतर तुम्ही कॉम्बोमध्ये येऊन तुम्ही काय करायचे, इथून तुम्ही पॅन्डुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे या फोटोला. परत ओके करायचे. परत पुढच्या 9 नंबरचा फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून कॉम्बोमधून स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. परत आता पुढचा जो की 10 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि थोडंसं खाली यायचे आणि या फोटोला तुम्ही आधी डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि पुढचं शेवटच्या फोटोला कॉम्बोमधून तुम्ही काय करायचे, डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. त्यानंतर परत एकदम सुरुवातीला यायचे आपला व्हिडिओचा, ठीक आहे. अशा प्रकारे आता सुरुवातीला आल्यानंतर 2 नंबरचा जो काही फोटो आहे तर याच्यावरती यायचे, ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोमध्ये यायचे. अशा प्रकारे झिप फाईलचा फोल्डर तुम्ही सिलेक्ट करायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर इथून तुम्ही इमोजीची PNG घ्यायची, HDच्या आयकॉनवरती क्लिक करून PNG add करून घ्यायची. PNGला आधी शेवटीपर्यंत तुम्ही अशा प्रकारे ओढून घ्यायचे आणि थोडंसं रोटेट वगैरे करून घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे, ठीक आहे. तर अशा प्रकारे रोटेट वगैरे करून घ्या आणि तुम्हाला ज्या पण ठिकाणी लावायचे आहे, जसे की डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला, तर इथे तुम्ही अशा प्रकारे लावून घ्या, ठीक आहे. जसे की इथून आता मी लावलेलं आहे. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेले. सिम्पल या क्वालिटीवरती क्लिक करून इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी वगैरे सिलेक्ट करायची, जेवढी तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही क्वालिटी सिलेक्ट करायची आणि नंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही सेव्ह टू डिव्हाइस या नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमचा व्हिडिओ सेव्ह व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.